हिंमत असेल तर जरांगेंनी मंडल आयोगाला आव्हान द्यावं असं चॅलेंज भुजबळांनी जरांगेंना दिलंय. जरांगेंएवढं देशात कोणी ज्ञानी नाही असा टोला भुजबळांनी लगावलाय. तर भुजबळांनी उगाच असं चॅलेंज देऊ नये, त्यांच्या वयाचा आम्ही मान राखतो असं सांगत जरांगेंनी वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारनं तयार केलेल्या नव्या जीआरच्या मसुद्यावरून ओबीसी संघटनांनी मुंबई हायकोर्टात आव्हान दिलंय. सगळे सोयरे आणि गणगोत शब्दावरून प्रतिज्ञापत्राद्वारे कुणबी दाखले देण्यासाठी सव्वीस जानेवारीला मसुदा काढण्यात आलाय आणि त्याला ओबीसी संघटनांनी आव्हान दिलंय. त्यावर आज सुनावणी होणार आहे. Chhagan Bhujbal यांना मंत्रिमंडळातून कमरेत लाथ घालून बाहेर काढा असा वादग्रस्त वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलं. आता कुणाचा बापही मराठा आरक्षण रोखू शकणार नाही असं आव्हान गायकवाड यांनी भुजबळांना दिलंय.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे आजपासून नाशिकच्या दौऱ्यावर येणार आहेत. नाशिकमध्ये चार फेब्रुवारीपर्यंत राज ठाकरेंचा मुक्काम असणार आहे. आगामी निवडणुकांमध्ये राज ठाकरे मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. मनसैनिकांकडून निवडणुकांची तयारी करण्यात येते. उद्धव ठाकरे आजपासून दोन दिवसांच्या रायगड जिल्हा दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यामध्ये ते सहा सभा घेणार आहेत. जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून ते नागरिक आणि शिवसैनिकांबरोबर संवाद साधणार आहेत. सकाळी अकरा वाजता पेण इथल्या सभेनं त्यांच्या दौऱ्याची सुरुवात होईल आणि त्यानंतर अलिबाग, रोहा अशी सभा होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांची आज पुन्हा ईडी चौकशी होणार आहे. बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार या आधी चोवीस जानेवारीला त्याची बारा तास त्यांची चौकशी झालेली होती आणि ईडी चौकशी विरोधात शरद पवार गट आक्रमक आहे. ईडीच्या कारवाईचा निषेध करण्यासाठी आजही शरद पवार गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. लोकसभा निवडणुकीआधी पुणे भाजपमध्ये उमेदवारीसाठी चुरस पाहायला मिळते.
त्याचसोबत आता पुणे शहर I T hub बनत आहे.
माजी आमदार जगदीश मुळीक यांनी विजन डॉक्युमेंटच्या नावाखाली थेट निवडणुकीचा जाहीरनामा तयार करायला घेतलाय आणि याच अनुषंगानं पुणे शहराचा विकास आणि प्रश्नांचा वेध घेणारी विजन पुणे शिखर परिषद जगदीश मुळीक फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली होती.
आपण उंच करत असताना त्यासोबत पायाभूत सुविधांवरती काल आज चर्चा होणार आहे. सर्व असे व्यक्ती या कॉन्क्लेव्हसाठी उपस्थित आहेत आणि जे आपल्या शहरात.